तुम्ही पक्षप्रवेश करताय, काय नेमकं काय चाललंय काय?
पक्षप्रवेशाच्या बातम्या वेगवेगळ्या आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचत आहेत. प्रत्येक पक्ष आपण मजबूत कसा होईल या दृष्टीने त्यांचे प्रयत्न आहे आणि म्हणून मी सुद्धा माझा मतदारसंघ कसा मजबूत होईल या दृष्टीने मी आता राजापूर लांजाकडे निघालेला आहे. माझ्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जायला परवानगी द्या अशी नम्रपणे विनंती करतो.
काल तुम्ही गेलात ना, त्याच्याबद्दल पण बोललं जाते मुंबईत.
उद्धव ठाकरे सेनेचे उपनेते आणि माजी आमदार राजन साळवी यांचा आज कुठलाही पक्षप्रवेश या ठिकाणी होणार नाहीये. पौष महिना संपताच राजन साळवी या ठिकाणी मोठा निर्णय या ठिकाणी घेऊ शकतात. या संदर्भातले राजकीय भवितव्याची ते या ठिकाणी.